हा अतिशय महत्वाचा विषय आहे.
देसाई साहेब त्यांचं ऐकून घ्या.
एक तर पहिली गोष्ट म्हणजे या सभागृहात मंत्र्यावर आरोप करायचा असेल तर कुठली नोटीस द्यावी लागत नाही.
मी काढून टाकलाय तो उल्लेख,
या सभागृहात आतापर्यंत मंत्र्यांना राजीनामे द्यावे लागले, या सभागृहात आरोप झाले म्हणून.
मी कुणाचंच नाव काढलं नाही. बरं ठीक आहे, मंत्री काढून टाकू आपण, खाली बसा.
त्याच्यामुळे उत्तर द्यायला नंतर उत्तर द्या ना, या सभागृहात नंतर उत्तर द्या ना.
मी हे पहा सन्माननीय देसाई साहेब, मी तुम्हाला देणार आहे ना संधी, त्यांचं झालं की देणार संधी. हो
या सभागृहात मंत्र्यांवर आरोप होऊन, मुख्यमंत्र्यांवर आरोप होऊन त्यांना राजीनामे द्यावे लागलेले आहेत. तेव्हा कधी नोटीस दिलेली नाही आहे, कधी कोणी नोटीस दिलेली नाही आहे. आणि म्हणून महत्वाचा विषय आहे की नोटीस न देता पण आरोप करता येतो. आता प्रश्न महत्वाचा असा आहे की जे एकनाथ खडसे यांनी सांगितलं की दाऊदशी संबंधित असलेल्या लग्नामध्ये हे सगळे लोक गेले, त्याच्यात पालकमंत्री गेले, त्याच्यात आमदार गेले, त्याच्यात नगरसेवक गेले.
आरोप तुम्ही देणार मत तर द्या, नाही तर गप्प होईपर्यंत मी सांगू त्याच्यामध्ये.
जर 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 हे लग्न सर्वसाधारण माणसाचं असलं असतं, आयबीने त्या लग्नावरती लक्ष ठेवलं होतं की हा लग्नात कोण कोण येत आहे, आणि त्या आयबीच्या सगळ्या निरीक्षणावर ना पोलिसांची चौकशी सुरू झाली. सभापती मध्ये बसवा त्याला पहिला, तुम्ही मला बोलायला परवानगी दिली आहे, माझं पूर्ण ऐकू देत, नंतर त्यांना काय बोलायचं ते बोलू देत.
हे परवानगी दिली याचा अर्थ असा नाहीये. नाही नाही परब साहेब,
सभापती महोदय, पोलिसांवरती तुम्ही कारवाई करता. जे पोलीस लग्नाला गेले, जे पोलीस लग्नाला गेले त्या पोलिसांची कारवाई करता. मग हे जे मंत्री, हे जे नगरसेवक, हे जे आमदार हे गेले, यांच्यावरती कारवाई नाही. नवाब मलिकांचं नाव मी आता घेत नाही, तरी देखील त्यांचा दाऊदशी संबंध होता, 19 महिने आतमध्ये ठेवलं आणि जेव्हा त्या बाजूला गेले ताबडतोब त्याला सोडून दिलं. म्हणजे सभागृहाच्या सत्ताधारी मंत्र्यांना दाऊदशी संबंध ठेवायचा पूर्ण अधिकार मिळाला.
हे पहा सन्माननीय अनिल परबजी, तुम्ही आता थांबा बोलणं.
आणि म्हणून माझं म्हणणं
तुम्ही बोलायला संधी दिली याचा अर्थ तुम्हाला पाहिजे तसे आरोप करून घ्यायचे असा अर्थ होत नाही. आणि अंबादास दानवे बोला. SIT चौकशीचा वगैरे मी काय करणार नाही. मी ही 289 फेटाळलेली आहे आणि त्याच्यावरती सरकारने निवेदन करायचं की नाही याच्यावरती सरकारने काय तो निर्णय घ्यावा याच्यावरती थांबा. अंबादास दानवे शेवटचे वक्ते राहतील. त्याच्यानंतर अहो तुम्हाला देणारे बोलायला,
सभापती महोदय,
हे प्रश्नोत्तर चालली नाही आहे, ती 289 चालली आहे.
सभापती महोदय,
मी फेटाळलेलीच आहे ती. तुम्ही
सभापती
सत्ताधारीचं काय काम आहे? 289 मध्ये काय कशा
अहो सरकारची चर्चा करायची तयारी आहे की नाही? तुम्ही संसदीय कार्यमंत्री म्हणून 10 वेळा उत्तरं दिलेली आहेत आणि तुम्ही कारण नसताना क्रॉस करताय.
आम्ही SIT ची मागणी करतोय, सरकारने सांगावं ना SIT देतो म्हणून.
नाही नाही, तुम्ही असे काहीतरी तुम्हाला वाटत असेल गोंधळ होईल.
आम्ही SIT
सरकारची तयारी आहे की नाही सरकारला मला विचारणं क्रमप्राप्त आहे. दानवे बोला.
289 का होतोय आम्ही सांगितलं तर त्यांनी सांगावं चौकशी करतो म्हणून.
असे मंत्र्यांवरती आरोप नोटीस दिल्याशिवाय करता येत नाही.
सभा ते नाही बोलू शकत 289 वरती.
थांबा जरा दरेकर साहेब थांबा जरा, दानवे साहेबांचं होऊ द्या, त्यानंतर बोला ना तुम्ही.
सभापती महोदय, सभापती महोदय, 289 वर मी बोलतोय.
असं काय करताय? तसे त्यांना आता
मला असं वाटतं ज्याच्यावर आरोप करतायत खडसे साहेब आणि Anil Parab साहेब आणि समोरचे काही सन्मान्य सदस्य बाजू कोणाची घेतायत
तुम्ही 289 वर बोला.
हा माझा प्रश्न आहे. आणि म्हणून 289 वर येत असताना ज्या पद्धतीनं एक लग्न 2017 2 मे मध्ये झालेलं नाशिकमध्ये,
कोण उत्तर देणार आहे तुमच्यापैकी? काय उत्तर द्यायचंय का तुम्हाला?
याच्यामध्ये दाऊद इब्राहिम
काय तुमचं म्हणणं?
ज्यांना देशद्रोही जे आहेत, इक्बाल कासकर त्यांचा भाऊ, त्यांची पत्नी लुबनाची सख्खी बहीण जाकीचा साडू, याची मुलगी अनम कोकणी म्हणजे इक्बाल कासकरची सून. आता या लग्नामध्ये लग्न ज्याचा त्याचा खाजगी विषय आहे, काही हरकत नाही, ज्यांनी त्यांनी लग्नाचा हा मुद्दा काही सार्वजनिक विषय असायचा काही कारण नाही. पण या लग्नामध्ये आयबीचे लोक होते सभापती महोदय.
आयबीला अटक करणार का? काय परब साहेब, तुम्ही असं प्रॉम्प्टिंग चुकीचं करू नका हो.
हा मग नाही, बरोबर आहे ना, नाव आहेत ना त्याच्यात, या अधिकाऱ्यांचं नाव आहे.
ठीक आहे, हा आपल्या सभागृहातला विषय आहे का?
सभापती महोदय, या लग्नाला सभापती महोदय या लग्नामध्ये काही अधिकारी सहभागी झाले होते, त्यांच्यावर कारवाई झालेली आहे.
हा आपल्या सभागृहातला विषयच नाहीये. मंत्र्यांना
काल सभागृहाच्या बाहेर परवाच्या दिवशी शिवसेनेच्या एका पदाधिकाऱ्याचं नाव सुधाकर बडगुजरे नाशिकचे, त्यांचा एक फोटो प्रसिद्ध झाला, सलीम कुत्ता म्हणून कोण आहे. आता खाली तर एका पत्रकारांशी बोलताना एका आमदाराने सांगितलं की सलीम कुत्ता तर मेलेला, 98ला त्याचं दवाखान्यात मारला. आता खरं खोटं मला याच्यातलं माहिती नाही मुंबईचं, पण आपल्या मंत्रिमंडळातले एक मंत्री, आपल्या विधानसभेचे काही सदस्य, हे या सगळ्या कार्यक्रमाला जातात, सोहळ्याला जातात. आणि ज्यावेळेस हे मंत्री कोण आहे याचा फोटो ज्यावेळेस दिसतो त्याच्या स्पष्टपणे गिरीश महाजनांचं नाव दिसतंय. सभापती महोदय, Girish Mahajan या राज्याचे एक जबाबदार मंत्री आहे.
तुम्ही आता नावं अशी घेऊ नका, तुम्ही विरोधी पक्षनेते आहात त्याच्यामध्ये जे आहे ना.
सभापती महोदय, मला थांबू शकत नाही.
मी तुम्ही जी नावं घेणार ती सभागृहातून काढून टाकते त्याच्यामध्ये.
सभापती महोदय, मला थांबू शकत नाही.
नाही, तुम्ही मुद्दाम नावं घेताय, तुम्हाला ते नवाब मलिकांचा वचपा काढायचा आहे, नवाब मलिकांचा वचपा काढायचा म्हणून तुम्ही राजकारण करताय.
सभापती महोदय, सभापती महोदय, हा फोटो आहे. सभापती महोदय, हा फोटो आहे गिरीश महाजन.
मी एक लोकशाहीवादी व्यक्ती आहे म्हणून मी तुम्हाला संधी दिली, ते न करता तुम्ही कारण नसताना उद्धव साहेबांच्या समोर इम्प्रेशन पाडताय, दुसरं काहीच नाही.
सभापती महोदय, हा फोटो गिरीश महाजनाचा. सभापती, मी गिरीश महाजनांचं नाव घेतो.
बोला, चला. नाही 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 बोला, चला. शंभूराजे देसाई बोला, चला. कळलं तुम्हाला सगळं तुमचं जे 289ची मागणी दिलं.
सभापती महोदय.
नाही नाही, आरडाओरडा काही करायचं नाही, कारण नसताना तुम्ही राजकारण करताय, कामकाज करायचं नाहीये.
माननीय सभापती महोदया,
चला शंभूराजे देसाई बोला. आधी प्रवीण दरेकर.
माननीय सभापती.